नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, मी चंद्रकांत नारायण चौगुले, जिल्हा कोल्हापूर, तालुका कागल, राहणार तमनाकवाडा, सेनापती कापशीजवळ. इथून खास पेरूची बागेसंबंधी माहिती घेण्यासाठी इथं आलेलो आहे सरांच्याकडे. त्यांचे यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ आम्ही बघितले, त्यांचे प्रभावित होऊन त्यांनी कशी बागा केल्या त्या पद्धतीने आपल्याला करायचे आहे म्हणून त्यांचे मार्गदर्शन घेण्यासाठी इथं आलेलो आहे सर. तर त्याबद्दल आता ह्या पावसाळ्याच्या सीझनला जे काही त्याच्याबद्दल काही शंका निरसन आमचे आहे ते तेवढं करा.
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की पेरू बागेमध्ये पावसाळ्यामध्ये काय काय समस्या येतात. तर पेरू बागेमध्ये पावसाळ्यामध्ये ज्या समस्या येतात, समजा जास्त पाऊस काळ झाला तर करपा रोग येत असतो पेरूमध्ये. पाऊस पडल्या पडल्या विल्टिंगची एक समस्या येत असते. तर विल्टिंगमध्ये काय होतं, डायरेक्ट म्हणजे छोटी ज्यावेळेस झाडं असतील, अंदाजे लागवडीपासून ते एक 7-8 महिन्याच्या वयापर्यंतची झाडं विल्टिंग होत असतात. मोठ्या झाडांना शक्यतो विल्टिंगची समस्या येत नसते. आणि हे विल्टिंग कशामुळं होतं, तर ह्याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत. काही शेतकरी गडबड करून चौथ्या पाचव्या महिन्यातच माल धरतात आणि मालाच्या स्ट्रोकमुळं म्हणजे त्या झाडाला माल जास्त म्हणजे सांभाळून डायरेक्ट झाड शॉर्ट होतं, मरतं झाड, अशी एक समस्या येत असते. आणि पाऊस पडल्या पडल्या बुरशे ॲक्टिवेट होऊन मुळाजवळ त्या झाडाच्या बुडाजवळ बुरशे ॲक्टिवेट होऊन ते बुड सडतं झाडाचं आणि नंतर झाडाची पानं गळून जातात आणि ते झाड मरतं, अशी एक समस्या येत असते. त्याच्यानंतर आणखी एक अशी समस्या येत असते की ज्यावेळेस पाऊस पडतो तर पावसाळी वातावरणामध्ये वारं जास्त सुटत असतं आणि त्या वाऱ्यामुळं झाडं सतत हलत असतात आणि झाड हलून हलून त्या झाडाच्या बुडाला अशी गल होत असते. आणि काही काळाने समजा पाऊस उघडल्यावर ते गोल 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 झाड फिरून तिथं निबर आलेलं असतं आणि त्या झाडाच्या बुडामध्ये आणि त्या मातीमध्ये असा गॅप तयार झालेला असतो आणि त्या गॅपमध्ये आपण दिलेलं खत वगैरे दिलं समजा, किंवा झाड असं गोल गोल फिरून त्याची साल कमकुवत होऊन तिथं फंगल इन्फेक्शन पकडतं आणि त्यावेळेस एक मर होण्याची शक्यता असते. तर अशा वेळी आपल्याला ते झाडाला जी झालेली जखम आहे ती त्याला फंगस लागू नये यासाठी ड्रीपद्वारे बुरशीनाशक समजा ॲलिएट, त्याच्यानंतर ब्ल्यू कॉपर असं बुरशीनाशक ड्रीपद्वारे सोडून ती समस्या आपण मिटवू शकतो. त्याच्यानंतर आणखी विल्टिंगसाठी एक औषध येतं विल्टनॉट नावानं ॲग्रिकॉस कंपनीचं, तर ते सुद्धा एकदम विल्टिंगसाठी प्रभावी औषध आहे. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये दुसरी अशी एक समस्या असते की काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साठून राहत असतं. तर पाणी साठून राहिलं, पाणी साठल्यामुळं काय होत नाही झाडाला, तर ज्यावेळेस पाणी साठून राहील आणि ऊन पडेल, मग त्या उन्हाने ते पाणी तापतं आणि झाडाचे मुळं डॅमेज होतात आणि ते झाड मरायला सुरू होतं. तर अशी एक समस्या म्हणजे त्याला आपण झाड ओंबळणे किंवा काही ठिकाणी उधळणे असं जे झाड मरण्याची जी समस्या असते ती येत असते. तर त्याच्यासाठी सुद्धा हीच बुरशीनाशकं वापरायची. त्याच्यानंतर पाण्याचं जे व्यवस्थापन असतं ते पेरू बागेला वापसा कंडिशनने करायचं असतं. आणि पावसाच्या पाण्यामुळं समजा जर पाणी वगैरे शेतामध्ये साठत असेल तर तिथं आपण बेड करून तिथं वापसा कंडिशन बेडवर तयार होत असते आणि त्या पद्धतीने एक आपण वापसा कंडिशन आणि झाडाचे मर वाचू शकतो. आता काही ठिकाणी त्या शेतांना म्हणजे रानाला पाणी लागत असतं, तर अशा कंडिशनमध्ये आपण भरपूर सेंद्रिय कर्ब मेंटेन करून आणि मळी, कोंबडखत, शेणखत असं भरपूर सेंद्रिय कर्ब मेंटेन करून शेतामध्ये धग तयार होत असते त्या खतामुळं आणि त्या धगीमुळं वापसा कंडिशन राहून झाडाचं जे विल्टिंगची समस्या येत असते ते विल्टिंगची समस्या येणार नाहीत. कारण धग तयार झाली की ते रान वापशावर राहतं, त्या ठिकाणचा जो जमिनीचा जो भाग आहे तो वापसा कंडिशनमध्ये राहतो झाडाच्या जवळचा आणि तिथं आपल्या झाडांचे मुळं कार्यरत होतात आणि त्यामुळं मर होण्याची समस्या येत नाही. अशा पद्धतीनं पेरू बागेमध्ये आपण मरसाठी किंवा जे पावसाळ्यातलं जे व्यवस्थापन आहे ते करू शकतो. धन्यवाद.